हळदी कुंकू म्हणजे फक्त कार्यक्रम नाही, तर ते आहे प्रेम, आपुलकी आणि संस्कृतीची परंपरा. आणि ती आपण किती मनोभावाने करतोय आणि किती त्यात आपल्याला आनंद मिळतोय हे महत्त्वाचं असतं. नाहीतर काही जणांना वाटतं की ज्यांनी डेकोरेशन छान केलं किंवा ज्यांनी जास्त बायका बोलवल्या तर त्यांचंच हळदी कुंकू छान झालं किंवा ज्यांनी मोठं भांडं दिलं Vaan म्हणून किंवा नाश्त्यामध्ये जास्त मेनू ठेवले त्यांचंच हळदी कुंकू छान होतं, असं नसतं. कारण आपण ना कुठलीही गोष्ट मनोभावे करायची असते आणि आपण त्यात कोणाचाही म्हणजे द्वेष न करता, मनामध्ये राग न ठेवता किंवा कोणावर न जडता आपण जर हा कार्यक्रम साजरा केला ना तर खूप छान वाटतं. आणि प्रत्येकजण कदाचित असंच करतं. एखादी स्त्री असते थोडं म्हणजे असं एक दुसऱ्यांना नावं ठेवणारी. तर आज मी ना कशा पद्धतीने माझ्या क्वार्टरमध्ये हळदी कुंकू केलेलं आहे ते तुम्हाला मी या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आज मला ना हळदी कुंकू करायचं होतं म्हणून मी अगदी असं सिम्पल मेनू बनवलेला आहे दुपारच्या जेवणामध्ये. ते म्हणजे डाळ पालक आणि भात. चपाती वगैरे बनवणार नाही आहे मी. मी फक्त डाळ पालक लवकर बनवून घेणार आणि पुढची तयारी करणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे कुठलेही सण असतो त्यामध्ये रांगोळी ही मुख्य असते आणि मला खूप आवडते रांगोळी वगैरे काढायला. जशी जमली तशी काढते, पण मी काढते नक्की. आणि मी गावाकडनं रांगोळी वगैरे घेऊन आलेली आहे, तर त्यामुळे मी प्रत्येक सणाला रांगोळी वगैरे काढत असते. तर इथं मी आता पटकन आवरून घेते, जी काही कामं आहेत पुढची ती पटापट करून घेईल आणि त्यानंतर मग मी रांगोळी वगैरे काढणार आहे. तर बायकांना मी संध्याकाळच्या 5 वाजेचा वेळ दिलेला आहे, म्हणजे टाईम दिलेला होता हळदी कुंकूसाठी. पण आपण जो टाईम देतो ना त्यापेक्षा अर्धा तास किंवा पाऊण तास लेडीज उशिराच येतात, तर त्या हिशोबानेच मी टाईम दिलेला होता. तर भात शिजतोय तोपर्यंत मी आता इकडे या पुढच्या रूमची जी काही माझी साफसफाई करायची आहे ती करून घेते. म्हणजे इथं माझं मशीन वगैरे आहे, थोडेफार सकाळी मी कपडे वगैरे शिवलेले होते ना, तो पसारा तसाच आहे, तर ते मी आता पहिले आवरून घेते, कारण याच रूममध्ये मी हळदी कुंकू करणार आहे. आणि मी काही जास्त डेकोरेशन वगैरे करणार नाही, अगदी आहे जसा रूम ना त्याला फक्त नीटनेटका करून घेईल. आणि तसंच जास्त डेकोरेशन वगैरे नाही करणार, कारण इकडे एवढं सामान पण नसतो क्वार्टरमध्ये आपल्याकडे डेकोरेशन करण्यासाठी, आणि त्यासाठी मोठा हॉल वगैरे पण पाहिजे. तसं तर इथं खूपच छोटे छोटे रूम आहेत आणि सामान पण तेवढा नसतो, जेवढा तुम्हाला म्हणजे क्वार्टरमध्ये दिसतोय ना तेवढाच आमच्याकडे सामान असतो. तर त्यामुळे मग मी आता फक्त हा रूम थोडं हे करून घेते. तर हे बघा, मुलं स्कूलमधून आले, त्यांनी तसंच त्यांच्या बॅगा वगैरे इथं फेकल्या होत्या, काही टोपी वगैरे. आणि त्यानंतर मुलांपेक्षा पण जास्त म्हणजे लहान आहेत ते म्हणजे फौजी, जसे पण ड्युटीवरून येतात ना तसेच कपडे वगैरे तसेच बेडवर टाकून देतात. त्यानंतर बघा टेबलाच्या खाली सॉक्स देखील त्यांनी तसेच फेकून दिलेले आहेत. आता हे सगळं मला आवरून घ्यावं लागेल. मुलांपेक्षा ना जास्त यांना सांगावं लागतं की जागची वस्तू जागी ठेवा असं, पण यांचं काही म्हणजे लक्षात राहत नाही किंवा त्यांना ड्युटीची पण घाई असते. आले की पटकन कपडे चेंज करायचं, पटकन जेवण करायचं, थोडा 15-20 मिनटं टाईम मिळाला तर रेस्ट करतात आणि लगेच पुन्हा ड्युटीला जातात, त्यामुळे असं होतं. तर आता मी ते सगळं आवरून घेते आणि माझ्याकडे ना हा एकच टेबल आहे व्यवस्थित, एक दुसरा आहे पण तो ठीक नाही आहे. तर हा टेबल मी आता क्लीन करून घेते आणि याच्यावर हे टेबल मॅट वगैरे टाकून देईल, सॉरी टेबल क्लॉथ वगैरे टाकून देईल. त्याच्यावरचं मशीन वगैरे मी उचलून घेतलं, कारण माझं मशीन नेहमी याच्यावरच असतं, कारण याच्यावरच मी शिलाई वगैरे करत असते. पण आज हळदी कुंकू करायचं आहे म्हटल्यावर त्यावरचं सामान मी उचलून घेतला, पूर्ण म्हणजे खाली करून घेतला तो टेबल आणि त्याच्यावरच मी वानच्या वस्तू वगैरे ठेवणार आहे. तर हा रूम म्हणजे एवढं जास्त क्लिनिंग करायची काही गरज नाही, फक्त जो काही एक्स्ट्राचा सामान आहे तो उचलून मी साईडला ठेवणार. आणि घरं वगैरे मी सकाळीच पुसून घेतली होती आंघोळीच्या अगोदर, कारण पोछा मी रोज सकाळी म्हणजे आंघोळीच्या अगोदर मारून घेते, मग नंतर काही गरज पडत नाही. ते सगळं आवरून झाल्यावर जेवण वगैरे केलं आणि भांडे मी तसेच जमा केले आहेत, कारण आज आमच्या टाकीमधलं पूर्णपणे पाणी संपलेलं आहे. तर इथं मी लवकरच रांगोळी काढायला घेतलेली आहे. सिंपल अशी मस्त हळदी कुंकूची रांगोळी काढून घेते आणि रांगोळी काढल्यानंतर लगेच मी देखील रेडी होणार. साडी वगैरे नेसायला थोडा उशीर लागतो म्हणून लवकरच रेडी होणार मी पण. तर हे बघा, सिंपल आहे पण खूप छान वाटत होती रांगोळी. तर रांगोळी वगैरे झाली माझी, इथं अर्धा पाऊण तास तर लागूनच जातो किती छोटी रांगोळी काढली तरी. त्यानंतर इथं मी जे काही Vaan वगैरे द्यायचं होतं ते सामान इथं टेबलावर थोडंसं डेकोरेशन करून ठेवून दिलं. जास्त डेकोरेशन नाही केलेलं आहे, जेवढं तुम्हाला आता दिसतंय ना तसंच आहे. फक्त दिवा वगैरे एक लावणार मी तिथं आणि असं हे सिम्पलच राहू देणार. हे बघा, असं सिम्पल मी डेकोरेशन केलेलं आहे आणि वाटीमध्ये थोडं ते जे हलवे असतात ना ते टाकलेले आहेत. त्यानंतर फुलं, गुलाबाची फुलं वगैरे यांनी मला आणून दिली होती, ती फुलं वगैरे आहेत त्याचं थोडंसं डेकोरेशन करून घेणार. तर हे बघा, मी सिम्पल अशी ही साडी वेअर केली. ही साडी ना मी दिवाळीला मागवलेली होती पाडव्यासाठी. तर ती साडी फक्त तेव्हाच एकदा वेअर केली होती. म्हटलं मग चला तीच नेसून घेते, कारण दुसऱ्या साड्या पण आहेत माझ्याकडे, पण त्यांचे ब्लाऊज वगैरे मी स्टिच केलेली नाही आहेत, त्यामुळे म्हटलं मग हीच नेसते. आणि ही साडी ना खूप अशी सटकते, त्यामुळे व्यवस्थित अशी मी पिनअप वगैरे करून घेतलेली साडीला, कारण हळदी कुंकू पण करायचं आहे, त्यामुळे म्हटलं व्यवस्थित पिनअप करून घेते, नाही तर प्लेट सोडून नेसली असती. पण असं कामांच्या वेळेस ना आपण पिनअपच करायला पाहिजे साडीचं. तर किती पटापट आवरलं ना घाईही होऊनच जाते. तर मला असं वाटत होतं बायका येऊन जातील असं, पण मी म्हणजे रेडी झाली आणि त्यानंतर थोड्या वेळात लेडीज आल्या होत्या. आणि आज ना लास्ट डे होता हळदी कुंकुवाचा, रथसप्तमीच्या दिवशी मी हळदी कुंकू केलं होतं, त्यामुळे मला ते करणं गरजेचं होतं त्याच दिवशी. तर हे बघा, इथं ना मी पहिले देवांची पूजा करून घेते. म्हणजे बघा, आपण कुठलंही शुभ कार्य करतो तर देवांचीच पहिले पूजा करतो. तर त्यासाठी ना बायका येण्याच्या अगोदर मी इथं आता देवांची पूजा वगैरे करून घेते आणि कुलदेवतेला, लक्ष्मी मातेला सगळ्यांना हळदी कुंकू लावणार आणि त्यानंतर मग मी बायकांना हळदी कुंकू करणार आहे. तर प्रत्येकजण असंच करत असेल कदाचित, मला नाही एवढं माहिती, पण मी माझ्या पद्धतीने सांगते तुम्हाला. तर मी पहिले इथं देवपूजा वगैरे करून घेतली, म्हणजे संध्याकाळचा दिवा वगैरे पण आताच लावून घेतला होता मी. आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे करून घेतलं देवांचं आणि त्यानंतर मग लेडीज आल्या की त्यांचं करेल. तर आज ना रथसप्तमी पण होती, शेवटचा दिवस होता. तसं तर मी शुक्रवारी करणार होती, पण शुक्रवारी ना म्हणजे गुरुवारीच इकडे लाईट गेली होती आणि भरपूर असा पाऊस आला होता, त्यामुळे लाईट नव्हती. अगदी म्हणजे 24 तासापेक्षा जास्त लाईट गेली होती. इन्व्हर्टरचं पण चार्जिंग वगैरे संपली होती, त्यामुळे मग संडेलाच ठेवूया म्हटलं, लास्ट डे आहे आपल्याकडे, तर म्हणून मग मी हे रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकू ठेवलं होतं. तर हे बघा इथं बायका वगैरे आल्या आणि मी छान असं गुलाबाचं फूल देऊन त्यांचं welcome केलेलं आहे. छान वाटतं आपण असं काही म्हणजे कार्यक्रम वगैरे करतो तर सगळ्या बायका येतात आपल्या घरी आणि आपलं पण म्हणजे तेवढं मन आनंदित होऊन जातं. छान वाटतं. मी काही जास्त बायका वगैरे बोलवलेल्या नाही आहेत आणि मराठी बायका तर इथं काही जास्त नाही आहेत. यांच्यामध्ये फक्त एकच ताई मराठी होत्या आणि बाकी सगळे म्हणजे UP, Bihar असे वेगवेगळ्या राज्याच्या होत्या. पण सगळेजण आहे ना इथं असं म्हणजे मिळून मिसळून राहतात फौजी क्वार्टर्समध्ये फौजी बाया, आणि छान वाटतं असं. त्यामुळेच आपल्या महाराष्ट्राच्या काही परंपरा किंवा काही सण वगैरे असतात ना, ते इतर राज्याच्या बायकांनाही माहिती होतात. तर हे बघा हळदी कुंकू वगैरे झालं आणि त्यानंतर आता आम्ही इथं छान छान असे रील्स बनवले आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत.
है।
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा लाइफ लाइन है.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा भगवान है.
भला है.
बुरा है जैसा भी, मेरा पति मेरा पति दीवाना है.
मेरा पति
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा पति परमेश्वर है.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा राम है.
तर हे बघा सगळेजण हळदी कुंकूला जात होते, तर सगळेच रील्स बनवत होते. तर आम्हीही इथं छान छान असे रील्स बनवले, सगळ्यांनी खूप छान अशी मस्ती धमाल केली, खूप छान वाटत होतं. आणि ह्या थोड्याशा वेळेमध्ये आपण आपल्या जे संसाराचं जे काही टेन्शन असतं रोजचं, जेवणाचं असू द्या, मुलांचं असू द्या, म्हणजे कुठल्याही प्रकारचं टेन्शन असू द्या, ते थोड्या वेळासाठी आपण विसरतो आणि खूप छान आपला माइंड फ्रेश होतो आणि तेवढाच आपल्याला म्हणजे आनंद देखील मिळतो.
तो सभी पत्नियों की तरफ से पतियों को संदेश. मैं हूँ तो घर संवरता है, मैं हूँ तो खाना बनता है, जो मैं नहीं तो सो नहीं सकते, तुम कपड़े धो नहीं सकते, मैं हूँ तो लक्ष्मी आती है, नजर सब भाग जाती है, जो मैं ना हूँ तो खा नहीं सकते, तुम खुद से पका नहीं सकते, मैं हूँ तो आ.
आणि कधीतरी असे हे कार्यक्रम असायला पाहिजे, तेवढाच आपल्याला वेळात वेळ काढून आपल्यासाठी थोडासा आपण म्हणजे रेडी होतो आणि आनंदी देखील होतो. तर आम्ही सगळ्यांनी इथं खूप छान छान असे रील बनवलेले आहेत आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे दिला होता. तर या रील्स बनवण्याच्या नादात ना चहा मला दोनदा उकळावा लागला. पहिल्यांदा झाला होता, पण सगळ्या दीदी वगैरे बोलल्या की पहिले आपण रील्स बनवू आणि त्यानंतर नाश्ता वगैरे चहा वगैरे घेऊ. तर बाहेरूनच समोसे वगैरे मी मागवलेले होते, सगळं थंडे झालेले मग, कारण भरपूर असा उशीर झाला होता. आणि चहा मी नंतर पुन्हा त्याला उकडला आणि नंतर चहा दिला. तर इथं सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला, भरपूर म्हणजे उशीर होत आलेला होता.
आणि
सगळ्यांचे फौजी घरी येतील ड्युटीवरून आणि पुन्हा जेवण वगैरे पण बनवायचं आहे, म्हणून पटकन नाश्ता करून ते लगेच घरी जाणार आणि मला पण पुढची कामं करायची आहेत. तर हे बघा, सगळे गेल्यानंतर तुम्ही रूमची हालत बघत असणार, खूप अशी खराब झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या टाकीमध्ये आज एकही थेंब पाणी नाही आहे. पाणी अगदी म्हणजे पूर्णपणे संपलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच पाणी येणार. तर आता हा सगळा जो काही पसारा आहे ना तो मी आवरून घेते आणि त्यानंतर मग मी पुढची कामं करणार, म्हणजे रात्रीचं जेवण बनवणार. आणि भांडे घासायला ना मला बाहेर टाकी भरून ठेवलेली असते, त्याच्यामधून पाणी आणून भांडे घासावे लागणार आहेत. आणि असं टबमध्ये पाणी घेऊन भांडे घासायची सवय राहिलेली नाही ना, त्यामुळे थोडा उशीर लागेल. त्यामुळे मी पटकन आता आवरून घेईल आणि त्यानंतर मग किचनमधली कामं आवरेन. तुम्हाला किचन दिसत असेल किती अस्तव्यस्त झालेलं आहे आणि भांडे तर पूर्ण सिंक भरून पडलेले आहेत. सकाळची भांडी मी घासली होती तोपर्यंत होतं पाणी आणि त्यानंतर मग दुपारी पाणी संपलं. हे बघा, बिलकुलसुद्धा पाणी नाही आहे. तर मी पहिले ना साडी वगैरे चेंज केली, कारण कम्फर्ट झोनमध्ये आपण जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपल्याला कामं सुचत नाही. आता पटकन इथला मी सगळा जो काही पसारा आहे तो आवरून घेते. फौजींची पण येण्याची वेळ होते म्हणून पटापट मी आवरून लगेच स्वयंपाकाला लागेल. तर हे बघा, जे काही डिस्पोजल वगैरे मी आणलेले होते ना, प्लेट्स, ग्लास वगैरे, ते सगळं मी आता एका गार्बेज बॅगमध्ये टाकून देते आणि सकाळी म्हणजे ते कचऱ्यावाल्याला लगेच देता येतील, त्यामुळे आत्ताच लगेच सगळं मी क्लीन करून घेणार आहे हा रूम. कार्यक्रम थोड्या वेळाचा असतो, पण त्याच्या अगोदरची तयारी आणि त्यानंतरचं जे काही काम आवरणं असतं ना त्यातच जास्त वेळ जातो. पण यात ना एक वेगळंच समाधान असतं, कारण आपण हे कधीतरी असं करतो आणि ते अगदी छानपैकी पार पडल्यानंतर तर खूपच छान वाटतं, कारण आपल्या डोक्यावर एक प्रकारचं ओझं असतं. आपण कुठलाही जर कार्यक्रम करतो ना, आपल्याला असं वाटतं कसं होईल, नीट होईल की नाही, ते व्यवस्थित पार पडेल की नाही असं वाटतं. तर माझंही आजचं हे हळदी कुंकू ना अपेक्षेपेक्षा छान असं म्हणजे झालं, मला खूप म्हणजे छान वाटलं. त्यामुळेच मग मी अगदी थकलेली असूनही अगदी पटापट हा रूम क्लीन करून घेतला. आणि आज ना मी वरती कपडे वाळायला टाकली होती ते विसरली होती आणि आता रात्र झाली होती, कपडे अगदी थंड पडले आणि फौजी ड्युटीवरून आले तेव्हा मला आठवलं, तर मी त्यांना बोलले की वरून कपडे काढून आणा. त्यांनी ही कपडे वगैरे काढून आणले आणि आजचा ब्लॉग मी इथं स्टॉप केला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.